जय जय रघुवीर समर्थ. अंबज्ञ भगवद्गीता वृंदतर्फे मी ममता कुलकर्णी, राहणार नाशिक, वय 56, Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक या जागतिक स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतला आहे. त्यांच्या श्लोकापैकी मला आवडलेला श्लोक क्रमांक 36 मी तुम्हाला म्हणून दाखवते. सदा सर्वदा देव सन्निध्य आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ह्या श्लोकाचा अर्थ अनुराधाताईंनी छान सांगितला आहे. संकटावर मात करताना आपले सामर्थ्य वाढत जातं. अपयश पचवून उभं राहताना जगणं कळत जातं. अस्वस्थ होऊन जेव्हा जेव्हा गुदमरतो श्वास, अचानकपणे तेव्हा कळतं देव असतो सतत आपल्या आसपास. देव सदैव आपल्या जवळ असतो, अत्यंत निकट असतो, पण अत्यंत दयाळूपणाने तो आपल्या धैर्याची थोडी कसोटी पाहतो. तो सुखरूप व आनंदमय आहे. मोक्ष देणारा तो उदार दातासुद्धा आहे. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधीही उपेक्षा करीत नाही. एक अपंग मुलगा होता. त्याचे आईवडील निरक्षर होते, पण आपण मुलाला शिकविले पाहिजे म्हणून त्यांनी मुलाला शाळेत पाठवले. मुलगा प्रगती करू लागला. असे करता करता तो पदवीधर झाला. त्याने चांगल्या संस्थेत नोकरी केली. आज तो मुलगा अपंग असूनही जिद्दीने शिक्षण घेऊन चांगल्या माणसासारखे त्याला जगता येत आहे. याचा अर्थ असा की तो अपंग असताना देखील पायावर उभा राहिला आणि त्याने त्याच्या स्वबळावर चरितार्थ उभा केला. म्हणून देव हा आहे, तो संकटे देतो, पण आपण आपल्या मनाने खंबीर असले पाहिजे, म्हणजे संकटे निवारण होतात. जय जय रघुवीर समर्थ.